आज खरोखर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि चार महिन्यामध्ये पुन्हा जर ते राज्यात यायचं असेल तर खाली तळागाळातल्या कामगार, कामगार प्रतिनिधी, शेतकरी, शेतकरी प्रतिनिधी त्यांना विचारा, थिंक टँक घ्या, त्यांना विचारात घ्या आणि काय दुखणं समजून घ्या. हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद. कारण मी आजही विचारायला गेलो पक्षाच्या मंचावर, मला आवाज दिला मी, तर मला खात्री आहे ते मला बोलवणार नाही. ते अजूनही भ्रमात. त्यामुळं मला पक्ष वाचवायचा आहे. मी एक पक्षाचा पाईक आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे. पुन्हा पक्ष जिवंत राहावा, पुन्हा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा व्हावा, यासाठी आता तरी जागृत होणं ही काळाची गरज आहे, एवढंच या ठिकाणी सांगेन. अन्यथा चार महिन्यानंतर जे अस्तित्व आहे ते नष्ट होणार आहे, पश्चातापाची वेळ येणार आहे, नंतर पुन्हा तळागाळापासून सुरुवात करावी लागणार आहे असं मला वाटतं. मला खात्री आहे.